सकाळच्या नाश्त्यात अनेक घरांमध्ये upma केला जातो किंवा घरी नाश्ता करणार नसला तर बाहेरून स्टॉलवरून हमखास मऊ upma विकत घेतला जातो. मग प्रश्न पडतो, घरी इतका फडफडीत upma कसा बनतो? तुम्हालाही साऊथ इंडियन स्टाईल upma आवडत असेल तर घरी आता असा upma बनवता येतो. upma बनवण्याची खास पद्धत आणि रेसिपी आहे. तुम्हाला फडफडीत upma नको असेल आणि मऊ upma हवा असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आता उपम्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एक चमचा छोटा एक चमचा उडीद डाळ घेतलेली आहे, एक चमचा भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे, दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहे आणि मूठभर मटार घेतलेला आहे. एक छोटा टोमॅटो बारीक फोडी करून घेतलेले आहेत. सोबतच तीन ते चार हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. तसेच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मस्त खमंग फोडणीसाठी दहा ते बारा कढीपत्त्याची पानं सुद्धा घेतलेली आहेत आणि दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मस्तपैकी बारीक चिरलेली वाटी भरून कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण रवा भाजून घेऊया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झाल्यावर त्यात मी एक वाटी रवा घातलेला आहे. आता गॅस मध्यम आचेवरती ठेवून हा रवा आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर मग आपला रवा करपू शकतो. अगदी पाच ते सात मिनिटं आपल्याला हा रवा मध्यम आचेवरती भाजायचा आहे. रवा भाजून झाल्यानंतर आता आपण उपम्याला फोडणी देऊन घेऊया. इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यावर आता त्यात मी दोन ते तीन मोठे चमचे तेल घातलेले आहे. आता मी त्यात एक चमचा छोटा मोहरी घातलेली आहे व दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यात एक छोटा चमचा उडीद डाळ सोबतच व चणा डाळ सुद्धा घातलेली आहे आणि शेंगदाणे सुद्धा घातलेले आहेत. आता हे तेलावरती छान मध्यम आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं सुद्धा घातलेली आहे, सोबतच मिरच्या सुद्धा घालायच्या आहेत आपल्याला. मस्त तेलावरती खमंग असं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
एक दोन मिनिटं परतल्यानंतर आता मी यात बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा असा चौकोनी चिरायचा म्हणजे छान लागतो. आता त्यात मी मटार सुद्धा घातलेला आहे, तो सुद्धा तेलावरती परतून घ्यायचा आहे मस्तपैकी. इतके सर्व इन्ग्रेडियंट्स घातल्यावरती आपला जो upma आहे तो मस्तपैकी छान असा पौष्टिक नाश्ता आपला तयार होतो. आता जो एक छोटा टोमॅटो मी बारीक तुकडे करून केले होते ना, ते सुद्धा मी घातलेला आहे. कांदा अगदी आपल्याला लाल होईपर्यंत नाही परतायचंय. आता ह्यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कांदा कसा दाताला थोडासा लागला पाहिजे उपम्यामध्ये तरच तो छान लागतो, अगदी करपेपर्यंत नाही आपल्याला हे करायचं. आता ह्यात मी दीड ग्लास पाणी घालत आहे. मी पाणी वेगळं नाही उकळून घेतलंय, त्याच ह्याच्यामध्ये मी पाणी घातले म्हणजे मटार पण आपला व्यवस्थित शिजून जातो. छान मस्त उकळी येऊन द्यायची आहे. उकळी येऊन दिल्यानंतर आता ह्यात मी एक चमचा साखर घातलेली आहे. मीठ मी आधीच घातलेलं होतं फोडणीमध्ये. छान मिक्स करायचं. तीन ते चार मिनिटं मस्तपैकी उकळून घेतल्यावरती आपला मटार शिजतो. आता मी त्यात रवा ऍड करून हळूहळू असं ढवळत जाणार आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत, व्यवस्थित आपला रवा शिजला जातो पाण्यामध्ये. आता मस्त सगळं एकजीव करायचं आणि हलवून घ्यायचं छान. गॅस आपला लो करून ठेवायचा पूर्णपणे. अशा प्रकारे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. बघा आपलं पाणी एकदम व्यवस्थित झालेलं आहे, जास्त पातळ नाही झालं किंवा कोरडं सुद्धा राहिलेलं नाहीये. अशा प्रकारे मऊसूद असा आपला upma करण्यासाठी एवढं प्रमाण वापरलं ना की आपला upma खूप छान तयार होतो. आता एक दोन मिनिटांसाठी मी वाफ देऊन ठेवणार आहे, म्हणून झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला रवा शिजलेला आहे. कुठेही दाणा असा रव्याचा कच्चपणा दिसत नाहीये, व्यवस्थित मऊसूद असा upma शिजलेला आहे. सर्वात शेवटी दोन मोठे चमचे आपल्याला साजूक तूप ऍड करायचं आहे. तुपामुळे upma छान मऊसूद राहतो, फडफडीत होत नाही, त्याच्यामुळे नक्की तूप ऍड करा आणि चवही फार छान लागते. वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हा तीन ते चार जणांना पोट भरून पुरेल एवढा upma आपण केलेला आहे. upma आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि असा पौष्टिक upma खाल्ल्यावर जास्त वेळ भूकही लागत नाही. अशाच प्रकारे आपला मऊसूद upma तयार झालेला आहे. मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.